नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 18 एप्रिल सकाळचे साधारणतः 9:30 वाजलेत आणि पाहूया तिथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम म्हणजे या ठिकाणी लातूर, नांदेडच्या भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे थोडंसं ढगाळलेलं वातावरण आहे. या व्यतिरिक्त विशेष ढग कुठेही दिसत नाहीत. आणि आज पावसाची तीव्रता अजून थोडीशी कमी होऊन फक्त राज्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये, त्यात कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली, सातारचे थोडेसे भाग असतील या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. तसेच त्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडचे दक्षिणेकडील भागांमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त पुण्याचे भाग असेल, सोलापूरचे उत्तर भाग, नगरचा काही भाग, नाशिकचा एखादा भाग आणि बीड, धाराशिवचे राहिलेले काही भाग असतील किंवा परभणी, हिंगोली या ठिकाणी जर स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाटी पाऊस होईल, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची शक्यता या पट्ट्यामध्ये नाही. तसेच उन्हाची तीव्रता वाढणार आहे. तापमान 43 अंश सेल्सिअसच्या आसपास किंवा 44 अंश सेल्सिअसच्या आसपास पोहोचू शकते. ते भाग आहेत धुळे, नाशिकचा मालेगावच्या आसपास, जळगावचा भाग आहे. त्यानंतर या ठिकाणी अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली तसेच बीड, परभणी या भागांमध्ये तापमान हे साधारणतः 43 ते 44 अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यामुळे त्या व्यतिरिक्त पुणे, साताऱ्याकडे थोडीशी तापमानात घट राहील. ते तापमान 39 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. पावसाची जर आपण तालुकानिहाय शक्यता पाहिली तर साधारणतः आज बेळगावचा भाग असेल, त्यानंतर भुदरगड, कागल, त्यानंतर गडहिंग्लज, चंदगड या भागांमध्ये, तसंच आजरा असेल, कोल्हापूरचा भाग असेल, पन्हाळा, शिरोळ, मिरज, तासगाव, वाळवाच्या आसपासचा भाग आहे, कवठे महांकाळ, जत या पट्ट्यामध्ये थोडेफार गर्जनेसह पावसाची शक्यता दिसते, हलकी गारपीट होऊ शकते. त्यानंतर पाटणच्या आसपासही गडगडाट पाऊस आणि हलकी गारपीट शक्यता राहील. यानंतर थोडासा त्या लागत असलेला भाग इकडे संत सावंतवाडी, कुडाळचा पूर्वेकडील भाग, वैभववाडीचा पूर्वेकडील भाग, लांजाचा पूर्वेकडील भाग, खेडच्या आसपासचे भाग, जर का स्थाने या ठिकाणचे ढग थोडेसे पश्चिमेकडे सरकले तर थोडाफार गडगडाट होऊ शकतोय. तसेच कोरेगाव असेल, कराड असेल, खटाव असेल या तालुक्यांमध्ये किंवा मंगळवेढ्याच्या आसपासच्या तालुक्यांमध्ये थोडाफार गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. आणि स्थानिक वातावरण तयार झालं तर धानोरा, उमरगा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, सांगोला, पंढरपूर या ठिकाणी तसेच माणमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार गडगडाटी पाऊस होऊ शकतो. तशीच शक्यता भोर, सासवडच्या आसपाससुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. तर हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.